शुद्धीकरण आणि नवीन सुरुवात यांचे प्रतीक म्हणजे भोगी. भोगी हा सण दोन हजार सव्वीस मधील येणारा पहिला सण. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येतो. भोगी या शब्दाचा अर्थ आनंद आणि उत्साह. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणाऱ्या या सणाला सकाळी पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करण्याची प्रथा आहे. पाण्यात तीळ टाकून आंघोळ केल्यामुळे येणाऱ्या ऋतूमध्ये कोणताही त्रास होत नाही. भोगी आणि मकर संक्रांत या सणासाठी नववधू म्हणजे नवीन लग्न झालेल्या मुली आपल्या माहेरी येतात. हा वर्षातील पहिला सण असल्यामुळे नववधू आपल्या घरी येतात. सणाचा आनंद हा द्विगुणित होतो. भोगी हा सण हिवाळ्यात येतो आणि या थंडीच्या दिवसामध्ये शेतातील पिकेही धनधान्य यांचीही बहर आलेली असते. शेतकऱ्यांसाठी हा सण खूप मोठा असतो, कारण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येणाऱ्या या धान्यामुळे भोगी सण साजरा केला जातो. शेतकऱ्यांचा आनंदाचा दिवस आणि त्यांच्या नववर्षाचा या सणामुळे होणारा आनंद हा द्विगुणित होतो. शेतामध्ये येणारे हे धान्य भोगीसाठी वापरले जाते. थंडीच्या दिवसामध्ये येणारे हे धान्य जे भोगीच्या भाजीमध्ये वापरतात ते खायलाही चविष्ट असते आणि आपल्याला उष्णता प्रदान करते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येते. त्या दिवशी शेतामध्ये नवीन धान्य आलेले वापरले जाते. ही भोगीची भाजी अगदी लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांना आवडीची असते. अगदी वर्षभर न खाणारे लोकही ही भाजी अगदी चवीने खातात. ही भाजी करण्याची पद्धत म्हणजे याच्यामध्ये पावटा, वाटाणा, गाजर, वांग, बटाटा, हरभरे, चाकवताची भाजी, शेंगदाणे हे सर्व एकत्रित करून त्याची फोडणी दिली जाते. ही भाजी अगदी खायला चविष्ट लागते आणि याबरोबरच तीळ लावलेली भाकरी खाल्ली जाते, जी या भाजीची चव द्विगुणित करते. या दिवसामध्ये बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरात उष्णता मिळते, जी थंडीमध्ये आपल्याला आवश्यक असते. भोगी या सणाचा अर्थ असाच होतो की या दिवसामध्ये येणाऱ्या थंडीतल्या जे पिकं धान्य येतात त्याचा पुरेपूर उपभोग घेतला जातो. आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदा होतो. भोगीची जी भाजी केली जाते ती आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर ठरते, ज्याच्यामुळे या भाजीमुळे आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची उष्णता तयार होते, जी आपल्याला थंडीमध्ये आवश्यक असते. भोगी हा सण आपल्या शेतकरी बांधवांसाठी विशेष महत्त्वाचा असतो, कारण भोगी या सणामध्ये शेतकऱ्यांची पिके बहर घेतात आणि ते नवीन धान्य काढायला आलेले असतात. त्याचा नवीन पदार्थ बनवण्यासाठी उपयोग केला जातो. भोगी हा सण शेतकऱ्यांच्या पिकाचा आणि कष्टाचे स्वागत करण्याचा हा सण मानला जातो. भोगीच्या सणात एक अर्थ दडलेला आहे. जुने सोडा, नवीन स्वीकारा आणि सकारात्मकतेने जीवन जगा. कष्टाचे सोने हो, आनंदाची पेरणी हो. भोगी सणाच्या हार्दिक शुभेच्छा.